रोकडी येथे अंजनी उन्नती फाउंडेशन आणि आमदार अतुल बेनके युवा मंच जुन्नर तालुका यांच्या वतीने खास महिलांसाठी आयोजित कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग नोंदवला. सहभाग घेत बक्षिसे जिंकली तर मानाची पैठणी प्रथम क्रमांक श्यामल प्रणय मुरादे, द्वितीय क्रमांक रेश्मा सागर शिंदे, तृतीय क्रमांक कौशल्या नानी दत्तात्रय घोलप यांनी विविध खेळ खेळून अंतिम फेरी गाठत पैठणी जिंकण्याचा मान मिळवला. तर गौरीताई बेनके यांच्या उपस्थितीत हा खास कार्यक्रम पार पडला व त्यांच्या शुभहस्ते महिलांना बक्षीस वितरण करण्यात आले. या निमित्ताने गौरीताई बेनके यांनी महिलांना उद्योग व्यवसायासाठी हात पुढे करत कोणतीही गरज भासल्यास नक्कीच अंजनी उन्नती फाउंडेशनतर्फे व आमदार अतुल बेनके युवा मंच तुमच्यासाठी पुढे येऊन सहकार्य करेल असे आश्वासक केल्यामुळे महिला वर्गात प्रसन्नतेचे वातावरण निर्माण झाले आहे.